कदाचित आज कळाला असेल असं त्यांचं वक्तव्य होतं. आणि जर तुम्ही शिंदे गटात यायची इच्छा व्यक्त केली तर सर्वांचा विचार करून तुम्हाला सामावून देखील घेऊ अशा पद्धतीचा देखील त्यांचं.
तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे साहेब. त्यांनी आशावादी, मी वाचलं ते आशावादी आहेत म्हणून ठीक आहे, त्यांची आशा असू दे त्यांच्या पुढं. संजय पवारांनी सांगितलं, आमची विनंती आहे मुरलीभाई नुकने, मुरलीभाईला भरपूर दिलंय. मला संजय पवारांना एक विचारायचं आहे, एक गोकुळ सोडलं तर साहेब मला काय दिलंय आणि माझं कष्ट किती आहे? तुम्ही अगदी पहिल्या दिवशीपासून बघितलंय कष्ट किती आहे आणि काय मला भरपूर दिलंय साहेब. माझ्या अंगावर
साहेब, तुम्ही लढवय्या कार्यकर्ता आहे. हे सगळं घडल्यानंतर तुमच्या जिल्ह्यातल्या काही नेत्यांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला का? आमच्याकडे यावं असं काही अपेक्षा व्यक्त केली?
नाही, कुणीही केलेलं नाही आणि मी कुणाचाही फोन तसा आला नाही आणि स्वीकारलेला नाही. दुसरा विषय की आज मी जात्यात आहे, मला जे सल्ला द्यायला आले काय पवार साहेब असतील, देवणे साहेब असतील, ही सगळी माझी चांगली दोस्त आहे. मी हेही तुम्हाला सांगतो, माझी पत्रकार परिषद झाल्यानंतर कदाचित त्यांना वरून फोन येईल की तुम्ही काहीतरी याला उत्तर द्या म्हणून. ते माझे चांगले मित्र आहेत, पूर्वी होते, अजूनही आहेत. आज मी जात्यात आहे, तुम्ही सुपात आहे, उद्या सुद्धा तुम्ही जात्यात येणार आहे, तुम्ही सुद्धा जात्यात येणार आहे. हे सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी लक्ष ठेवायला पाहिजे की शिवसैनिक शिवसैनिकाच्याच खांद्यावर बंदूक ठेवू नये. कदाचित त्यांना फोन येईल, मुरलीने जे बोलाय त्याला उत्तर द्या.
कोण कोण
आहे संपर्क प्रमुख आहेत, संपर्क प्रमुख अरुणभाई, हा दुधवाडकर.
नावं सांगा, नावं दुधवाडे.
विषय असा आहे की ते चालले होते दुसरीकडे, त्यांना थांबवायसाठी त्या ताईंनाही मध्यस्थी करून त्यांना थांबवलं. पण माझा त्यांना सवाल आहे, हातकणंगले विधानसभा मतदारसंघात जर महाविकास आघाडी झाली आणि विद्यमान आमदारांना तिकीट मिळालं तर हे काय दिवे लावणार आज यांनी मला काढून तिथं हे केलंय, हे काय दिवे लावणार त्यांनी सांगू दे, काय दिवे लावणार आहेत? राहणार तुम्ही पक्षावर राहणार? त्रास होतोय साहेब, फार त्रास होतोय. पहिल्यापासून आक्रमक आक्रमक कुणाच्या कुणालाही न भीता मी काम करणारा कार्यकर्ता, आक्रमकपणे बोलणार आहे. आणि साहेब मी काय चुकीचं बोललोय असं वाटत नाही. बाळासाहेबांनी सांगितलंय,
तुम्ही शिवसेनेत राहणार आहे का शिंदे गटात, तो एक विचार करा.
शिव पुढची भूमिका तुमची काय असणार ते?
मी साहेब माझं मानसिक संतुलन गेल कालपासून प्रचंड बिघडलेलं आहे. मी अजून कोणताही कसला विचार केला, मानसिक संतुलन इतकं बिघडलं आहे की मी, माझी दोन मुलं आणि माझी बायको इतक्या टेन्शनमध्ये आहेत. हे असं झालंय आम्हाला अजून पटना झालंय, पटना झालंय. साहेबांनी निर्णय घेतलाच कसा या लोकांचा ऐकून? म्हणजे जिल्ह्यात असे काही लोक ठेवलेत का आपण? पक्ष संपवायचा ठरवलंय काय? काय करायचं ठरवलंय? काय माझ्या चुकून शब्द गेले असतील आपल्याबद्दल मला क्षमा करा. इथून पुढच्या काळात देखील आपण आधी सहकार्य केले तशा पद्धतीने सहकार्य करावं ही विनंती करतोय. थांबतो.
साहेब, आपण आपली भूमिका मांडलेली आहे. आता तुम्ही शिवसेनेतच राहणार की शिंदे गटासोबत जाणार का चौथा सभा मांडणार आहात?
नाही, याला धरून आजचा प्रश्न.
की त्यांनी.
तुमच्या विरोधात षडयंत्र केलं जात होतं हे तुम्हाला माहित होतं. ही गोष्ट तुम्ही शिवसेनेच्या कोणकोणत्या नेत्यांना सांगितला, त्यांनी ती गोष्ट मातोश्रीपर्यंत पोहोचवली का? तिथं न्याय मिळाला का?
कुठली कुठली?
मिणचेकरांनी.